विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या समस्या, संबोध व संकल्पना समजून घेण्यासाठी सिक्वेन्सिंग म्हणजेच क्रमसंगतीचा योग्य वापर केल्यास आपण अवघड संबोधही सहज आत्मसात करू शकतो. आपली सूर्यमाला, तिच्यातील ग्रह, त्या ग्रहांच्या कक्षा, त्यांची वैशिष्ट्ये, ग्रहांचे सूर्यापासूनचे अंतर या क्लिष्ट संकल्पना आज आपण सिक्वेन्सिंगचा उपयोग करून समजून घेणार आहोत. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. चला तर मग बघूया.
Hello students.
Hello ma'am.
विद्यार्थ्यांनो, आपण सिक्वेन्सिंगवर आधारित ॲक्टिव्हिटी पूर्ण केल्या. आज आपण सिक्वेन्सिंगच्या मदतीने एक घटक शिकणार आहोत. स्क्रीनवरील व्हिडिओ बघा आणि तो कशा संदर्भात आहे तुम्ही सांगू शकाल का?
सूर्यमाला दिसत आहे मॅडम.
बरोबर. आज आपण सूर्यमाला या घटकातील सूर्य व त्याच्या भोवती फिरणारे ग्रह समजून घेणार आहोत. सूर्यमालेमध्ये किती ग्रह आहेत?
सूर्यमालेत आठ ग्रह आहेत.
बरोबर. हे ग्रह सूर्याभोवती फिरत असतात. त्यांची नावे माहीत आहेत का?
बुध, शनी, पृथ्वी.
बरोबर, छान. परंतु हे ग्रह एका विशिष्ट क्रमाने आणि विशिष्ट अंतराने सूर्याभोवती सतत फिरत असतात. आणि आज आपण सिक्वेन्सिंगच्या मदतीने या ग्रहांचा क्रम आणि विशिष्ट अंतर शिकणार आहोत. सूर्याभोवती फिरणारा सर्वात जवळचा ग्रह हा बुध आहे आणि तो एक नंबरचा ग्रह आहे. बुध ग्रहानंतर दुसरा ग्रह आहे शुक्र. त्याचा आकार पृथ्वीच्या आकारा इतकाच आहे, पण तेथे वातावरण नाही. सूर्यमालेतील सूर्याभोवती फिरणारा तिसरा ग्रह आहे पृथ्वी, ज्यावर आपण राहतो. तसेच पृथ्वीचा उपग्रह हा चंद्र, हा देखील पृथ्वीभोवती सतत फिरत असतो.
पृथ्वीवर वातावरण, पाणी व सजीव आहे.
बरोबर. चौथा ग्रह जो सूर्याभोवती त्याच्या कक्षेत फिरतो तो म्हणजे मंगळ. त्यालाच लाल ग्रह म्हणतात. आणि पाचवा ग्रह आहे गुरु.
हा सर्वात मोठा ग्रह आहे ना मॅडम?
हो, गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. सहाव्या ग्रहाचे नाव सांग बरं.
शनी.
बरोबर, शनी हा सहावा ग्रह आहे. शनी ग्रहाभोवती कडे असते. सातवा ग्रह युरेनस आहे. तो आकाशी रंगाचा आहे. त्याला वायू राक्षस देखील म्हणतात. आठवा ग्रह कोणता मग?
नेपच्यून.
खूप छान. आठवा ग्रह नेपच्यून आहे. त्याचा रंग डार्क निळा असतो. हे सर्व ग्रह सूर्याभोवती फिरत असतात. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून या क्रमानेच हे ग्रह सतत सूर्याभोवती फिरत असतात. या ग्रहांचा क्रम, ग्रहांच्या कक्षा व ग्रहांचे सूर्यापासूनचे अंतर हे फिक्स आहे. तुम्ही स्क्रीनवरील या व्हिडिओमध्ये बघू शकता. बघा, स्क्रीनवर बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की सूर्य व त्याच्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांची सिक्वेन्स कशी आहे ती, आणि त्यांच्या कक्षा देखील बघा. ग्रह परस्परांना अडथळा निर्माण करत नाही. त्यांचे स्वतंत्र स्थान आहे, स्वतंत्र कक्षा आहे व त्यांचा क्रम देखील ठरलेला आहे. मग सूर्यमालेतील सूर्य व त्याभोवती फिरणारे ग्रह यांचा क्रम तुम्हाला समजला का?
हो मॅडम, अगदी सोपे आहे.